शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी सोलापूरमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये माजी मुख्यमंत्री uddhav thakeray, खासदार संजय राऊत यांच्यावर रोखठोक टीका केली आहे.
शिवसेना शिंदे गट प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी सोलापुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत शिवसेना ठाकरे गट खासदार संजय राऊत व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर रोखठोक टीका केली. प्रवक्त्या ज्योती वाघमारे म्हणाल्या की, रोज सकाळी माईकसमोर येऊन बडबड करणारे राऊत हे सायको आहेत. माझा मायको आणि माझा सायको अभियान चालवणाऱ्यांनी आधी स्वतःला कायको हे विचारावं. लाडकी बहीण योजनेवर गलिच्छ आरोप करणाऱ्या राऊत यांनी बहिणीच्या प्रेमाचा अपमान केला आहे. रक्षाबंधनला जर राऊत बहिणीला ओवाळणी देतात तर त्याला विकत घेणं म्हणतात का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. वाघमारे पुढे म्हणाल्या की, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे भगिनींना रणरागिणी म्हणत होते. बहिणीचे प्रेम विकत घेता येत नाही. eknath shinde हे कोणत्याही पदापेक्षा लाडका भाऊ म्हणवून घेणे पसंत करतात. संजय राऊत यांनी अशी विधाने बंद करावीत, अन्यथा जनता त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही.
खरं तर रोज सकाळी माईक समोर येऊन बेताल बडबड करणारे संजय राऊत हे एक सायको व्यक्तिमत्व आहे. आणि उबाठा जरी माझा मायको आणि माझा सायको हे अभियान रोज 9 वाजता चालवत असलं तरीसुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला मात्र हा बोला कायको असाच प्रश्न पडतोय. कारण संजय राऊतच्या अकलेचं दिवाळं निघालेलं आहे आणि आपल्या प्रत्येक वक्तव्यामधून ते आपल्या अकलेच्या दिवाळखोरीचं प्रदर्शन करत असतात. संजय राऊतांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये लाडकी बहीण योजनेला मतं विकत घेण्याची योजना अशा पद्धतीचा गलिच्छ आरोप केलेला आहे. संजय राऊत यांनी मग आपल्या बहिणीच्या संदर्भात अशी विकत घेण्याची भाषा केली असती का? जर संजय राऊतांना बहीण असेल आणि ती जर त्यांना राखी बांधत असेल, भाऊबीजेला ओवाळत असेल आणि संजय राऊत जर तिला काही ओवाळणी देत असतील किंवा आपल्या बहिणीला काही भेट देत असतील तर मग ते विकत घेणं असतं का? मग असं भावाला बहिणीचं प्रेम विकत घेता येतं का? महिलांच्या संदर्भातली अशी विकत घेण्याची भाषा ही उबाठाला शोभते का? हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे प्रत्येक महिलेला रणरागिणी म्हणायचे. आपल्या महाराष्ट्राचा इतिहास हा शत्रूच्या परधर्मीय सुनेला सुद्धा आपली माता मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. महिलांच्या हक्क अधिकारांच्यासाठी संविधानामध्ये तरतूद करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राच्या महिलांच्या संदर्भामध्ये जर ही अशी विकत घेण्याची भाषा अकलेचं दिवाळं निघालेला हा राऊत म्हणजे करत असेल तर महाराष्ट्राच्या महिलांनी त्यांना विधानसभेमध्ये जोडा दाखवलेला आहेच, पण संजय राऊतांची खोड कशी मोडायची हे महाराष्ट्राच्या रणरागिणींना चांगलं माहिती आहे.
पुढे वाघमारे म्हणाल्या की, मोदीजींच्या मातोश्रींचा AI video काढून थट्टा केली जाते, ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. भारताचा नेपाळ होईल असं म्हणणारे आधी आपल्या पक्षाचा बांगलादेश झालाय ते बघावं. देशात आंदोलकांना भडकवण्याचं आंतरराष्ट्रीय षडयंत्र सुरू आहे का असा संशय असून गृह विभागाने संजय राऊत यांच्या वक्तव्यांची चौकशी करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीही त्यांनी केली.
अरे जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान त्या कर्नाटकी काँग्रेसच्या राज्यामध्ये होत असताना सुद्धा जर तुमची जीभ धजावत नसेल हे बोलायला तर बंद करा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणं. अधिकार नाही आहे तुम्हाला महाराजांचं नाव घेऊन मतं मागण्याचा. आणि मग खुशाल मग तुम्ही त्या इटालियन सोनिया आंटीचे किंवा कोणाचीही नावं घेऊन तुम्ही मतं मागा. आणखीन काय राऊत म्हणतात आजच्या पत्रकार परिषदेमध्ये की काय अनैतिक कृत्य करून सरकार जन्माला आलं वगैरे वगैरे. अरे आता कोण अनैतिक कृत्य करून कुणाला जन्म दिलाय हे संजय राऊत स्वतःच्या अनुभवावरून बोलतात का काय हे लोकांनी त्यांनाच विचारलं पाहिजे. परंतु काँग्रेसच्या सोबत जाणाऱ्यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे काय म्हणत होते तो शब्द मी माझ्या तोंडाने उच्चारणार नाही. सोनिया गांधींच्या समोर मुजरे करणाऱ्यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे काय म्हणत होते हे मी माझ्या तोंडाने सांगणार नाही, हे महाराष्ट्राला माहिती आहे. तो प्रश्न कधीतरी राऊतांनी आणि उबाठांनी स्वतःच्या अंतर्मनाला विचारला पाहिजे.